शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या प्रयत्नातून निराळे वस्ती येथे बांधण्यात आलेल्या शिवमंदिराचे लोकार्पण करण्यात आले.
तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde यांच्या विशेष निधीतून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या प्रयत्नातून निराळे वस्ती येथे उपजिल्हाप्रमुख तुकाराम मस्के यांच्या मागणीनुसार भव्य आणि देखणे शिवमंदिर बांधण्यात आले. या शिवमंदिराचे लोकार्पण कार्यक्रम मोठ्या उत्साहात करण्यात आला. यावेळी परिवहन मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे संपर्क मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत निराळे वस्ती येथील शिवमंदिराचे लोकार्पण फीत कापून करण्यात आले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
यावेळी शिवमंदिराचे प्रमुख तथा शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख तुकाराम मस्के, माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, उपजिल्हा प्रमुख हरिभाऊ चौगुले, युवा सेना कार्यकारिणी सदस्य सुजित खुर्द, सागर पिसे, शशिकांत शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. शिवमंदिराच्या लोकार्पणाप्रसंगी बोलताना तुकाराम मस्के म्हणाले, मागील पंचवीस वर्षापासून निराळे वस्तीतील नागरिक शिवमंदिराची मागणी करत होते, परंतु ती पूर्ण होत नव्हती. अखेर मुख्यमंत्री eknath shinde यांच्या कार्यकाळात निधी मंजूर झाला. जिल्हा प्रमुख अमोल शिंदे यांनी कामास सुरुवात केली. आमचे स्वप्न पूर्ण झाल्याची भावना यावेळी त्यांनी व्यक्त केली.
शिवसेना प्रणित जय महाराष्ट्र तरुण मंडळाचं पंचवीस वर्षाचं स्वप्न निराळे वस्तीतील सर्व नागरिकांचं, शिवभक्तांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. या ठिकाणी आज दोन हजार रोजी येथे शिवमंदिर बांधण्यात येत होतं. काही समाजकंटकांनी त्याला अडथळा घातला आणि तो सर्व शिवसैनिक बांधत असताना ते कोर्ट कचेरी हे झालं. पण एकनाथभाई शिंदे यांच्या निधीतून दोन हजार चोवीसला आम मुख्यमंत्री सहायता निधीतून अमोल बापूच्या प्रयत्नातून हे शिवमंदिर पंचवीस लाखाचं उभारलेलं आहे आणि आज त्याचं उद्घाटन माननीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या हस्ते आत्ता झालेलं आहे. येणाऱ्या इथं सामाजिक कार्य आम्ही जोमाने शिवसेनेचं हेच आहे, ब्रीदवाक्यच आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. फक्त आम्ही ऐंशी टक्के समाजकारण म्हणजे नव्वद टक्के समाजकारण करणार आहे. ज्या या गरीब झोपडपट्टीमध्ये जे भांडी घासायला, आपल्या स्वयंपाक करायला जाणाऱ्या बायकासाठी बचत गटाची योजना आणून शासनाचे जे नियम आहेत, बिगर व्याजी एक लाख रुपयाचा निधी मिळवून द्यायचा, ते आमचं मंडळ हे करेल आणि त्याची तंतोतंत अंमलबजावणी करून शंभर बचत गट तयार करेल, एवढंच मी सांगतो.
लोकार्पणानंतर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक म्हणाले, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि आम्ही सर्व मंत्री शिवसैनिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. कोणतीही अडचण आल्यास तत्काळ संपर्क साधावा. जुने ज्येष्ठ शिवसैनिक नाना मस्के यांचे स्वप्न पूर्ण झाले यात आनंद आहे. यावेळी निराळे वस्तीतील जय महाराष्ट्र तरुण मंडळाचे ज्ञानेश्वर शिंदे, अजय माने, अजय मस्के, नागा मंडलिक, लखन पवार, मनोज भांगे, गणेश कोरे, अविनाश हत्तरगी, सिद्धू कोरम, सिद्धराम ढोबळे, जय मस्के, सचिन सुरवसे आदींसह कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.